नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. I P एलचा आता उद्या म्हणजे तीन जूनला अहमदाबाद येथील देशातील सर्वात मोठ्या अशा नरेंद्र मोदी स्टेडियमवर I P एलचा अंतिम सामना रंगेल तो रॉयल चॅलेंजर बेंगलुरू आणि पंजाब किंगमध्ये. काल क्वालिफायर दोनचा सामना पावसामुळं तब्बल दोन सव्वा दोन तास उशिरा सुरू झाला. रात्री पावणे दहाला सुरू झालेला या सामन्यात नाणेफेक पंजाब किंगनं जिंकली होती आणि पंजाब किंगनं क्षेत्ररक्षण घेतलं आणि मुंबई इंडियन्सला फलंदाजासाठी त्यांनी बोलिलं होतं. मुंबईच्या फलंदाजांनी फार मोठी मोठ्या धावसंख्या कुणी रचल्या नाही, परंतु संघच सुस्थितीत येईल अशा प्रत्येकाने आपली कामगिरी बजावली होती. त्यामुळंच वीस षटकात मुंबई इंडियन्सच्या संघानं <clears throat> सहा बाद दोनशे तीस तीन अशी आव्हानात्मक धावसंख्या उभी केली होती. स्पर्धेच्या अंतिम सामन्यात पोहोचण्यास पोहोचण्याचं असलेलं एक वेगळं दडपण आणि समोर दोनशे तीन धावाचा डोंगर, अशा स्थितीत पंजाब किंग संघ कसं हे धाव संख्या गाठून विजय मिळवेल याचे कर्णधार श्रेयस अय्यरच्या डोक्यात विचार चालू असतील. त्यानंतर सा त्यांची ही सुरू झाली. त्यांचे नेहमीचे <clears throat> opener फलंदाज <clears throat> यांनी बऱ्यापैकी सुरुवात करून दिली, मात्र तरीही दहा षटकाच्या आतच पंजाबचे पंजाबनं तीन गडी गमावले होते. अशा स्थितीत चौथ्या क्रमांकावर खेळायला आलेला कर्णधार श्रेयस अय्यरनं काही करून सामना जिंकायचा या निर्धारानं खेळ सुरू केला. संधी मिळेल तसे मोठे फटके, चोरट्या धावा काढत त्यानं संघाची धावसंख्या वाढवत नेली आणि त्याला नेहल वडे वडेरानं योग्य अशी साथ दिली. त्यानंही आपल्या संघाला सामना जिंकायचाच या भावनेनंच तो खेळत होता. अशातच त्याचा अवघ्या तेरा धावावर तो असताना झेल त्याचा सुटला आणि तेथेच या सामन्याला खऱ्या अर्थानं कलाटणी मिळाली आणि एकोणीस षटकातच पंजाब किंग्स संघानं दोनशे पाच गडी गमावत दोनशे सात धावा केल्या आणि श्रेयस अय्यरनं सतत सलग दुसऱ्या वर्षी I P एलच्या अंतिम सामन्यात आपला दुसरा संघ नेला. गेल्यावेळी तो त्यानं जो संघ तो ज्या संघाचं नेतृत्व करत होता त्याही संघाला त्यानं अंतिम फेरीत पोचवलं होतं आणि यावेळी अगदी शेवटी पंजाब संघात दाखल झालेल्या किंवा पंजाबच्या संघाच्या मालकांनी त्याला ऐनवेळी आपल्या संघात स्थान देऊन कप्तानपदाची जी धुरा सोपवली त्याच्या ह्याच्यावर त्यानं पंजाब संघाच्या मा सगळ्या फ्रँचाईजचं विश्वासार्थ ठरवला आणि तीन तारखेला तो रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू विरुद्ध लढण्यासाठी आपला संघ सज्ज तो ठेवणार आहे. पंजाब किंग्स संघाची गेल्या तीन चार सामन्यात त्यांचा मुख्य गोल गोलंदाज युजवेंद्र चहल जखमी असल्यामुळं खेळू शकत नव्हता, मात्र काल तो खेळला आणि त्यामुळं निश्चितच संघालाही हुरूप आला होता आणि त्यातूनच त्यांनी ही आपल्या संघाची विजयाची नौका पैलतीरी नेली आहे. तर बघूया उद्या कसा सामना होतो. उद्याच्या सामन्यात विराट कोहली कसा खेळतो हे रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरकडं पाहून म्हणजे त्यांचं त्याच्यावर लक्ष असेल तर इकडं श्रेयस अय्यर त्याची पूर्ण या हंगामात यशस्वी ठरलेली ओपनिंग जोडी आणि मग इतर कोण अचानक पुढं येऊन I P एलचा अठरावा चषक आपल्या खांद्यावर घेण्यास श्रेयस अय्यरला मदत करतं हे पण पाहणं आपल्याला उद्या पाहावं लागेल.
काल दुपारी धाराशिव शहरात तुफान वाऱ्यासह काही काळ पाऊस बरसला होता. या वाऱ्यामुळं शहरात अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडली, जाहिरातीचे होर्डिंग आडवे झाले आणि जाहिरातीच्या होर्डिंगमुळं शहरातल्या अर्ध्याच्या वर भागातील वीज पुरवठा ही जवळपास खंडितच झाला होता. हा खंडित झालेला वीज पुरवठा परत पूर्वपदावर आणण्यासाठी वीज महामंडळाला जवळपास दोन अडीच पावणे तीन तास लागले. पावणे चार चारच्या दरम्यान गेलेली वीज आली ती थेट आठच्या दरम्यानच. त्यामुळं या काल दुपारच्या वादळी वारं आणि पावसामुळं कोण काय हाल धाराशिव शहरवासियाचे आणि आसपासच्या परिसरातले झाले हे सांगण्यास शब्दही अपुरे पडतील असे आहे. अनेक ठिकाणी काही काळ वाहतूकही ठप्प पडली. शहरातील समतानगर असेल, रामनगर असेल, इकडं <clears throat> post ऑफिसच्या बाजूचा भाग असेल, या भागात मोठमोठे वृक्ष उन्मळून पडले होते आणि मग यातून वाहतूक सुरळीत होण्यासाठी आणि सर्व काही ठाकठीक होण्यासाठी बराच वेळ लागला. त्यासाठी मग वेळ अशी सायंकाळची होती की नगरपरिषद असो किंवा वीज मंडळाचे कर्मचारी पण कुठून आणि कसे उपलब्ध होणार हाही प्रश्न होता. मात्र अशाही ह्याच्यातून त्यांनी मार्ग काढला आणि नागरिकांना थोडा का होईना दिलासा देण्याचं काम केलं. तुर्तास एवढंच. आपण आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.